श्री कृपा कन्स्ट्रक्शनच्या 13व्या वर्धापन दिनानिमित्त 161 वृक्षांचे वृक्षारोपण संपन्न. आगळावेगळा सामाजिक स्तुत्य उपक्रम. आर्किटेक्ट प्रमोद चौगुले. सांगलीमधील नावाजलेल्या श्री कृपा कन्स्ट्रक्शनच्या 13व्या वर्धापन दिनानिमित्त विश्रामबाग येथील श्री कृपा सिटीच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते 161 वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. निसर्गाच्या असमतोलपणामुळे हवामानामध्ये बदल होताना दिसत असताना श्री कृपा कन्स्ट्रक्शनच्या या आगळ्यावेगळ्या सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून राबवलेल्या उपक्रमाचे परिसरातील नागरिकांकडून कौतुक करण्यात येत असून या उपक्रमासाठी आभाळमाया फाउंडेशन तसेच महापालिकेच्या प्रशासनाकडून सहकार्य मिळाले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचे स्वागत श्री कृपा कन्स्ट्रक्शन चेअरमन तात्यासाहेब खोत यांनी केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी श्रीकृपा सिटीचे प्रोजेक्ट हेड दिनेश चव्हाण, आभाळमाया फाउंडेशनचे प्रसिद्ध आर्किटेक्चर प्रमोद चौगुले, माजी नगरसेवक विष्णू माने, कल्पना कोळेकर, रजपूत इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राध्यापक MS Rajput, Ashwin Patil, doctor Santosh Kalloli, doctor Ganesh Chougule, क्रीडाईचे राज्य सचिव रवींद्र खिलारे पवार, क्रीडाईचे जिल्हा अध्यक्ष जयराज सगरे, सचिव दिलीप पाटील, उपाध्यक्ष आनंदराव माळी, उत्तम आर्गे, DB Shinde, Shrikant Patil, वृक्षप्रेमी त्रिपाठी साहेब, परांजपे साहेब, वारणाली मॉर्निंग वॉकर्स ग्रुपचे सर्व मेंबर्स विनोद पाटील, चंद्रकांत सरगर आदी मान्यवरांच्या सहित 100हून अधिक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते.
नमस्कार. आभाळमाया फाउंडेशनकडून मी आर्किटेक्ट प्रमोद चौगुले बोलतो आहे. यावर्षी आपल्याला सगळ्यांनाच एकंदरीत हवामानातील बदल बरोबर कळलेला असावा असं माझ्यासारख्याचं ठाम मत झालेलं आहे. आपल्याला कधी नव्हे ते 40च्या वरती मार्चपासूनचं टेम्परेचर आपल्या इकडेही मिळालं आहे आणि याचप्रमाणे आपण जर बघितलं असेल तर अवकाळी पाऊस वेगवेगळ्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. हे हवामानातले बदल आपल्याला जे जाणवत आहेत ते अनेक कारणांमुळे असले तरी एक महत्त्वाचं कारण आहे म्हणजे वृक्ष खूप कमी झालेले आहेत. वृक्षाची तोड प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि यामुळे जर आपल्याला जितकं शक्य आहे, म्हणजे जेवढी शक्य आहे तेवढी आपण जितकं करू तितकं कमीच आहे, पण तरीसुद्धा आपण जर वृक्ष लागवड जर केली तर त्यात थोड्याफार प्रमाणात आपण काही परत केलं आहे वसुंधरे मातेला असं जाणवेल. श्रीकृपा सृष्टी या नवीन इकडच्या एका स्कीमचे मालक तात्यासाहेब खोत, डेव्हलपर, आणि त्यांनी सहज परवा मला विचारलं की असं असं झाडं लावायचे, तर त्यांचा तो अतिशय स्तुत्य उपक्रम महापालिकेकडनं एक जागा मिळवून तिथं करण्याचं ठरवलं आणि आज त्याप्रमाणे सकाळी 8 वाजल्यापासनं ही वृक्ष लागवड चालू आहे. या मोठ्या ओपन स्पेसमध्ये इथं क्रीडाईचे सगळे मेंबर, आमचे आभाळमायाचे आणि परिसरातील सगळे मेंबर्स इथं हजर आहेत. या भागातले जुने आमचे नगरसेवक, माजी नगरसेवकही इथं हजर आहेत. जयराज सगरे, तात्यासाहेब खोत, देशमुख, राजपूत सर, ही सगळी मंडळी आमची नेहमीची इथं ह्या भागात काम करणारी ती सगळीच आहेत आणि सगळ्यांनी मिळून इथं वृक्ष लागवड केलेली आहे. नशिबानं आजच चांगला पाऊस देखील होतोय आणि वृक्ष लागवडीला चांगला आम्ही इथं मुहूर्त गाठलेला दिसतोय. क्रीडाईच्या राज्य परिषदेवरील खिलारे सर ते देखील इथं हजर आहेत. या सगळ्यांच्या एकूण उपस्थितीत हा मोठा कार्यक्रम इथं होतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी तात्यासाहेब खोत, श्री कृपा कन्स्ट्रक्शन. आपण श्री कृपा सिटी या नावानं इथं जो प्रोजेक्ट लॉन्च केला मागच्या 3 महिन्यापूर्वी, तर मला सांगायला आनंद वाटतो की या श्री कृपा सिटीवर एक निसर्गाचीच कृपा इतकी छान आहे की या ठिकाणी आत्तासुद्धा मोर आणि हे निसर्गामधली जी झाडाची जी इथं म्हणजे जे वृक्षप्रेमी इथं उपस्थित पण राहिले या सगळ्या वृक्ष लागवडीसाठी. आणि आज मला खरंच सांगायला आनंद वाटतो की माझ्या मनात मागच्या आठवड्यातच असा विषय आला की आपण आणखी वृक्षारोपण इथं करूया. मी प्रमोद सरांना, आर्किटेक्ट माझे प्रमोद सर अगदी खास म्हणजे इतके जवळचे, त्यांना एक शब्द टाकला टाकला त्यांनी म्हटले की तुम्हाला प्लॅन मी तुम्ही मला जागेचं साईज सांगा, मी प्लॅन बनवून देतो. त्यांनी अवघ्या काही तासात प्लॅन बनवून दिला. त्यानंतर आयुक्त साहेबांच्याकडे तो प्लॅन मी मंजुरीला दिला. आयुक्त साहेबांनी लगेच ॲक्शन घेतली, तुम्ही इतकं छान काम करताय तर आमचीही तुम्हाला परवानगी आहे. तर याच्यासोबत आम्ही ह्या निसर्गाचं एक आम्ही देणं लागतं अशा भावनेतून हा जो प्रोजेक्ट आम्ही राबवण्यासाठी एक संकल्प केला होता. या कार्यक्रमासाठी मला इतक्या निसर्गप्रेमींनी इतकं आवर्जून म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आदरणीय आमचे आर्किटेक्ट प्रमोद चौगले सर असतील, त्यानंतर आमचे अध्यक्ष जयराज सर असतील, आमचे क्रेडाईचे सचिव सहसचिव पुण्याचे खिलारे सर असतील, पूर्ण आमची क्रेडाईची टीम असेल, माझे मॉर्निंग ग्रुपचे म्हणजे इथले वारणालीतले मॉर्निंग ग्रुपचे सर्व मेंबर, डॉक्टर संतोष सर, ते ही सगळी टीम, नेमिनाथ ग्राउंडवरची ही सगळी टीम, त्यानंतर बरेचसे इतके नावं सांगण्या घेण्या इतकं हे आहे की मला आज एवढ्या पावसामध्ये सुद्धा आसपासचे शेजारी सुद्धा म्हणजे इतके ह्या परिसरातले आज मला सांगायला अभिमान वाटतो की कमीत कमी 150 ते 200 लोक इथं उपस्थित झाले साध्या एका फोनवर. आणि या उपक्रमामध्ये आम्ही आज असा एक निश्चय केला की 101 झाडं, 161, सॉरी, 161 झाडं आज आम्ही लावून हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही संपन्न करणार आहे. या निसर्गामध्ये जे भर घालण्याचं जे कार्य आहे आम्ही करत आहे, याला तुमचं सर्वांचं असंच प्रेम राहू दे आणि तुम्ही सर्वजण इथं उपस्थित राहिला. स्पेशली पुनश्च मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर प्लीज थोडंसं माफ करा. खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद.